नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, नेहमी मी द्राक्ष बागायतदार बंधूंनो असं म्हणायचो, परंतु इथून पुढे मात्र आपला नमस्कार शेतकरी बंधूंनो असं म्हणावं लागणार आहेत, कारण आपण फक्त आता द्राक्ष पिकामध्येच आपलं ग्रेप मास्टर ॲपचं आणि ग्रेप मास्टर यूट्यूबचं काम आता आपण द्राक्षाबरोबरच डाळिंब, कांदा, टोमॅटो आणि ऊस ह्या पिकामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण काम करणार आहोत. मित्रांनो, अनेक द्राक्ष बागायतदारांकडे द्राक्षाबरोबरच डाळिंब, ऊस आणि कांदा भाजीपाला हे पिकं असतात आणि खास करून डाळिंब पीक पण मोठ्या प्रमाणामध्ये सांगली, सोलापूर, नाशिक, नगर आणि महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील डाळिंब पीक खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड झालेली आहे, जशी मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, छत्तीसगड. तर आपण खास आमच्या ग्रेप मास्टरच्या द्राक्ष बागायतदारांनी विनंती केल्यावरून आम्ही डाळिंब पिकामध्ये देखील पदार्पण करत आहोत. द्राक्षाबरोबरच आम्ही डाळिंबाची देखील सल्ला सेवा आणि यूट्यूब चॅनलमध्ये वेगवेगळे व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी सादर करणार आहोत. आणि ह्या डाळिंब पिकाची जबाबदारी सिनियर ॲग्रोनॉमिस्ट धनंजय सर
नमस्कार.
आणि दीपक कदम साहेब हे दोघं सांभाळणार आहात. ह्या दोघांची बी डाळिंब पिकामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे दहा ते पंधरा वर्षाचा जुना अनुभव आहे. खास करून डाळिंबामध्ये एक्सपोर्ट कसं करायचं, डाळिंबाचं रेसिडूये मॅनेजमेंट, बहार ट्रीटमेंट याविषयी दोघं पण खास वेगवेगळ्या प्रकारचे अतिशय आकर्षक, अतिशय फायद्याची माहिती घेऊन तुमच्या सेवेमध्ये आम्ही सादर होणार आहोत. नक्कीच ग्रेप मास्टर परिवाराला तुम्ही आतापर्यंत जी दाद दिली, जी शाबासकी दिली, जे आशीर्वाद दिले, जे प्रेम दिलं, हे तुम्ही डाळिंब पिकासाठी सुद्धा नक्कीच द्याल. आणि डाळिंबाचे व्हिडिओ पण तुम्ही तुमची मित्रमंडळी, नातेवाईक यांना पण शेअर कराल. ॲपमधून पण तुम्ही तुमच्या डाळिंबाचे प्रश्न नक्कीच सोडवाल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
धन्यवाद.